हॅलो, माझं नाव मेघा चौधरी आहे आणि अ, माझं ऑपरेशन अ, तीन अ, फेबला झालं होतं आणि मी अठ्ठावीस डिसेंबरला माझं म्हणजे ॲक्सिडेंट झाला होता, त्याच्यामुळे माझा ए सी एल ब्रेक झाला होता. आणि अ, आम्ही म्हणजे सुरुवातीला खूप असं सर्च केलं की कुठल्या डॉक्टरकडे अपॉइंटमेंट घ्यावी, कसं प्लॅन करावं. तर मग असंच नेटवर शोधता शोधता गिरीश सरांचा कॉन्टॅक्ट भेटला आणि आम्ही इकडे आलो. आणि अ, खूपच म्हणजे छान त्यांनी सगळ्या प्रश्नांचं म्हणजे उत्तरं क्लिअर केली की कसं होईल ऑपरेट आणि तुम्ही किती दिवसात अ, चालता येईल वगैरे काय, असं सगळं त्यांनी व्यवस्थित सांगितलं. आणि अ, मग नंतर ऑपरेशन झाल्यानंतर थोडी भीती वाटत होती की अ, चालता येईल का नाही, कारण कारण थोडंसं म्हणजे पेन जे होणार आहे ते होतच, पण ते अ, त्यांनी व्यवस्थित सगळं गायडन्स केलं आणि अ, जास्त म्हणजे सपोर्ट आमचे जे फिजिओथेरपिस्ट आहेत कुलकर्णी मॅम, त्यांनी खूपच सपोर्ट केला की कसं एक्सरसाइज करायची, कसं चालायचं, नंतर वॉकरने कसं चालायचं, कसं प्रत्येक एक्सरसाइज व्यवस्थित त्यांनी अ, पूर्ण एक्सप्लेन केली आणि आता मी व्यवस्थित चालू शकते. Thank you so much.